नमस्कार मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 23 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बकरी बाजार दाखवतोय. तर हा जो धुळ्याचा जो बाजार आहे मित्रांनो, हा गावरान शेळीसाठी हा प्रसिद्ध असा बाजार आहे. आणि जो चाळीसगावचा जो बाजार आहे मित्रांनो, तो काठीवाडी शेळींसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तर मित्रांनो, मला बाजारामध्ये यायला उशीर झालेला आहे, त्यामुळे आता बाजार थोडा आटपण्यामध्ये आहे. तरी तुम्हाला बाजार पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्या रे भैया, तीनों पार्ट है नहीं? क्या कीमत है इनकी?
3-3 हजार रुपये.
3-3 हजार रुपये क्या?
देने का ज्यादा खेलने वाला.
हां हां. तर मित्रांनो, तो फक्त द्यायचा भाव आहे. भाऊ, बकरीची काय किंमत आहे? किंमत किती म्हटलं?
14,000.
14,000 रुपये का?
14,000 सांगितले, 14,000 सांगितले.
14 14 14.
पक्की तो बरं भाऊ.
हां,
मिळून निघाले ते.
11,000 रुपये का? तर मित्रांनो, याची 14,000 रुपये सांगायला किंमत आहे आणि तिची 11,000 रुपये किंमत आहे. गावरान जातीचे शेळ्या मित्रांनो बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल तर धुळे बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान जातीच्या शेळ्या जास्त पाहायला भेटतील. आपण इथं मित्रांनो शेतकऱ्यांचे जे जे किंवा व्यापाऱ्यांचे नंबर घेत नाही, कारण की शेळी बाजारामध्ये मित्रांनो जास्ती करून इथं बाजारातच शेळ्या वगैरे विकल्या जातात. बघू शकता मित्रांनो, आता बाजार आटपण्यामध्ये इथं बाजारात यायला उशीर होऊन जातो मित्रांनो. आणि शेळी बाजारचं कसं असतं, बकरी बाजारचं जेवढं लवकर आला आपण तेवढं लवकर चांगले आपल्याला शेळी किंवा बोकड भेटतो. भैया, काय किंमत आहे बोकडची? ये बकरी की क्या कीमत है सेठ?
ये बकरे की कीमत 13,000.
13,000 है क्या?
नहीं रे भाऊ, 18,000 रुपये, 18,000.
18,000 है का? काय वांधा नाही.
तर मित्रांनो, इथं तुम्हाला जास्त करून हे गावरान जातीची शेळी किंवा बोकड वगैरे पाहायला भेटत आहे.
शूटिंग चालत आहे कारण
खाली काय? खाली
दोन गाम आहेत
खाली घर आहे ते.
असं आहे का? दोन गाब नाही का?
हा, दोन गाम नाही आणि चार खाली.
चार खाली आहे का?
तो तोंड बी येऊ दे.
खालीची काय किंमत आहे या खालीच्या?
खालीच नाही राहतो कंबर.
खाली का 6,000
6,000 रुपये का?
6,000 सांगायचे, 3.5ला द्यायचे फायनल.
फायनल 3.5ला द्यायचे, 6 सांगायचे का? बरं.
आणि गाव 7,000 आणि फायनल 5.5 द्यायची.
गाभांचे 7,000 आहे का? असं आहे का? कुठले भाऊ आपण?
पारोळा.
नंबर सांगा तुमचा.
9545166581, पवन चौधरी, पारोळा.
पवन चौधरी, पारोळा. जर मित्रांनो तुम्हाला जर शेळ्या वगैरे घ्यायच्या असतील कमी किमतीमध्ये, बजेट रेंजच्या, तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. ही खाल्याची किंमत आहे. हां, तर व्यापार आहे मित्रांनो त्यांचा. या खाली शेळींची किंमत अशी सांगायला 5-6 हजार रुपये, पण 3.5पर्यंत देणार आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर संपर्क करू शकता. काठेवाडी कधी?
काठवडी जातीची.
ही काठेवाडीची काय किंमत आहे?
काठवडीची का 15,000 आणि बच्चे संमत 22,000.
15,000 रुपये का? असं आहे, बच्चेसोबत 22,000 रुपये.
हा, आणि छडी बकरीचे 15,000.
हां, बरोबर आहे.
आपल्या चॅनल गेलता पावराच्या बाजारात केला तुम्ही माझ्या व्हिडिओ
हां हां बरोबर केला आहे तुमचा व्हिडिओ.
आला ना व्हिडिओ बघितला आणि.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार. काय किंमत आहे काका बच्चांची? बकरी सोबत आहे का? काय किंमत आहे मग?
11.
11,000 रुपये का?
5 बोकडे.
बोकड आहे का? एक बोकड आणि एक पाट आहे. तर मित्रांनो, एक बोकड एक पाट आहे. 11,000 रुपये किंमत सांगू राहिली.
त्या दोन आणि या दोन टाकल्या चार.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यामुळे माझं मन नाराज होऊन जातो. त्यामुळे मी बाजाराचे व्हिडिओ टाकणं बंद करून देतो मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा.